सावनेर पालिकेच्या गुणवत्ताहीन कामाची क्वालिटी कंट्रोल विभागाकडून तपासणी करा, अन्यथा माजी नगरसेवक सुभाष मसले 24 मार्चपासून बसणार बेमुदत उपोषणावर. 15 मार्च 2025 रोजी सावनेर नगर परिषदेद्वारे आरोग्य, स्वच्छता, पाणी पुरवठा, दिवाबत्ती, बांधकाम इत्यादी जबाबदारीच्या कामाकडे दुर्लक्ष करण्यात आले असून आमदनीच्या विषयात हात घालून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी आपले उघड पांढरे करून घेण्यात अधिकारी कर्मचारी वर्ग लागले असल्याने माजी नगरसेवक सुभाष मसले यांनी जिल्हाधिकारी नागपूर यांना निवेदन देत सावनेरमध्ये होत असलेल्या गुणवत्ताहीन कामाची क्वालिटी कंट्रोल विभागाकडून तपासणी करण्याची मागणी केली आहे. नगर परिषद सावनेर अंतर्गत सुरू असलेल्या बोगस कामाची वारंवार तक्रार करूनही नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुरू असलेल्या बोगस कामाविरुद्ध कारवाई न करता त्यांचे रक्षण करीत असल्याने सुभाष मसले यांच्याद्वारे बेमुदत उपोषणावर बसण्याची परवानगी जिल्हाधिकारी नागपूर यांना मागण्यात आली आहे. मागील 3 वर्षापासून नगर परिषद सावनेर येथे प्रशासन राज असल्याने सदर कारभारात प्रशासकीय अधिकारी व मुख्याधिकारी, उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत शहरातील कामे केली जात आहे. परंतु ती निकृष्ट दर्जाची कामे होत असून सदर कामाची प्रशासकीय अधिकारी, मुख्याधिकारी व उपविभागीय अधिकारी सावनेर यांच्यामार्फत आपसी संगनमताने बोगस बिल काढणे तसेच बोगस कामासाठी मनमानी केली जात आहे. ठेकेदारी तत्वावर दिलेली शौचालय बागीचे मधील शौचालय व्यवस्थित स्वच्छ केली जात नसून बिले मात्र अव्वाच्या सव्वा काढल्या जात आहेत. शौचालयात घाण साचल्याने महिलांना उघड्यावर जावे लागत आहे. नरेंद्र मोदींनी सुरू केलेले स्वच्छ भारत अभियान कागदावरच असून प्रत्यक्षात दम तोडताना दिसत आहे. पालिकेच्या या ढसाळ कारभारामुळे सावनेर शहरातील जनता त्रस्त झाली आहे. त्यामुळे माजी नगरसेवक सुभाष मसले यांनी दलित वस्ती प्रभाग क्रमांक 1 व 5 अंतर्गत झालेल्या गुणवत्ताहीन कामाची तपासणी क्वालिटी कंट्रोल विभागाकडून करण्याची मागणी करण्यात आली आहे. 15 दिवसात मागणी पूर्ण न झाल्यास बेमुदत उपोषणाला सुद्धा बसण्याची तयारी सुभाष मसले यांनी दर्शविली आहे. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें social Bharat 24 news.